आम्ही ऑनलाईन बघितलं होतं. ऑनलाईनवरून आम्ही इथे आलो, डॉक्टरांना भेटलो, सर्व प्रोसिजर सांगितली डॉक्टरांनी, हे कसं चाललं आहे काय. आणि डॉक्टरांना भेटल्यानंतर डॉक्टरने ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर थोड्या दिवसांनी हळूहळू सर्व स्टाफ ओळखीचं झाल्यानंतर सर्व स्टाफने आम्हाला सर्वांनी हे दिलं सपोर्ट आणि पुढं आम्ही वाटचालीसाठी आम्हाला पुढं हे करा दिलं प्रोत्साहन. त्यानंतर पुढे सर्व थोड्या दिवसांनी सक्सेस झाल्यानंतर पुढं वाटचालीसाठी हे केलं.